जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही जर पशुसंवर्धन विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या नाविन्यपूर्ण योजनेमधून शेळी मेंढी गटवाटप असू द्या किंवा इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही जर अर्ज केलेला असेल किंवा तुमचा फॉर्म जर रिजेक्ट झाला तर तुम्हाला मेसेजसुद्धा आले होते की कागदपत्रांची पूर्तता करा. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला कागदपत्रांची पूर्ततासुद्धा करायची होती आणि हे सगळं झाल्यानंतर या ठिकाणी अंतिम यादी होती ती पोर्टलवरती लागणार होती. पण मी अगोदरच व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी अगोदरच सांगितलं होतं की तुमच्या पंचायत समितीमध्ये ह्या योजनांची जी काय अंतिम यादी आहे ती लागलेली आहे. तुम्ही पोर्टलवरती ही यादी लागेल ह्याची प्रतीक्षा करू नका, ह्याच्यावरती तुम्ही अवलंबून राहू नका. मी अगोदरच सांगितलं होतं, ज्यांनी तो व्हिडिओ नाही पाहिला या ठिकाणी भरपूर लोकांचा तोटा झालेला आहे आणि भरपूर लोकांनी त्या व्हिडिओला कमेंटसुद्धा केली की तुम्ही माहिती फेक देताय आणि ह्याचा काही पुरावाच नाही आहे की कुठल्या ठिकाणी किंवा कोणत्या पंचायत समितीमध्ये ह्या योजना लागलेल्या आहेत. पण मी तिथं ग्रुपमध्ये पण आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण सांगितलं होतं की इतर जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांची नावे त्या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यांनी मला तिथं कमेंटमध्ये सुद्धा सांगितलं होतं आणि तशा कमेंट मी या ठिकाणी हायलाईट करून आपल्या ग्रुपमध्ये पण पाठवले होते आणि त्याच्यावरून भरपूर लोकांना समजलं की बाबा खरंच यार अंतिम ज्या याद्या आहेत त्या अंतिम याद्या पोर्टलवरती नाही आहेत तर पंचायत समितीमध्ये लावल्या जात आहेत, हे तुम्हाला त्यावेळेस आपल्या ग्रुपमार्फत समजलं होतं. आणि त्या व्हिडिओमध्ये मी पण अशा प्रकारे व्हिडिओ प्रूफनुसार बनवला की भरपूर लोकांना त्या गोष्टीमध्ये तथ्यसुद्धा वाटले होतं. आणि तुम्हाला जर माझ्या सोर्स ऑफ इन्फॉर्मेशनवरती जर ट्रस्ट नसेल तर तुम्ही आजच्या व्हिडिओला व्यवस्थितपणे पाहून घ्या, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण प्रूफ देणार आहे आणि ह्या प्रूफनुसार तुम्हालासुद्धा वाटणार आहे की यार खरंच ह्या अंतिम याद्या पोर्टलवरती नाही आहे तर तुमच्या पंचायत समितीमध्ये लागलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता शेळी मेंढी गटवाटप आहे. ह्या गटवाटपाचं ही पहिली PDF आहे, पहिली पेज आहे. बघा इथं तुम्ही पाहू शकता जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त हा जालना जिल्ह्याचं जे काही अंतिम निवड यादी आहे ती 2025-26. बघा तुम्ही इथं पाहू शकता 25-26 साठी ही अंतिम यादी आहे. खोटी माहिती देत नाही मित्रांनो, त्याच्यामुळे व्हिडिओला नक्कीच लाईक करा, व्हिडिओ आवडला तर हाईपसुद्धा नक्की करा, कारण इतर लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्यासाठी हाईप आहे, ते हाईप मात्र नक्कीच करा. बघा तुम्ही इथं महिला प्रतीक्षाधीन अंतिम यादी 25-26 बघा तुम्ही, आणि पशुसंवर्धन विभागाचा लोगो वगैरे आहे, हे काय खोटी माहिती नाही आहे मित्रांनो. बघा इथं तुम्ही पाहू शकता जे काय लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्याचं या ठिकाणी अर्ज क्रमांक आहे, त्या लाभार्थ्याचं इथं नाव आहे, त्यांचं वर्ग वगैरे आहे आणि त्याचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर, त्यांचं गाव पण आहे. आता ही माहिती तुम्हाला इथं ब्लर दिसेल कारण त्यांचा आधार नंबर, मोबाईल नंबर मी या ठिकाणी शो नाही करत आहे. पण तुम्ही इथं पाहू शकता की राज्यस्तरीय योजना आहे, जिल्हास्तरीय नाही तर राज्यस्तरीय, ज्यामध्ये शेळी मेंढी गट वाटप करण्यासाठी आणि 10 शेळ्या प्लस 1 बोकाड किंवा 10 मेंढी प्लस 1 मेंढा ह्या पद्धतीने हा गट वाटप आहे. आणि ह्या गट वाटपासाठी जालना जिल्ह्यासाठी जी काय अंतिम यादी आहे ती अंतिम यादी लागलेली आहे. आता ही जी PDF आहे ती जालना जिल्ह्यातील परतूर ह्या तालुका आहे. ह्या परतूर तालुक्यातून एका मित्रांनी आपणाला ही PDF share केलेलं आहे. तुमच्या तालुक्यात किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये जर तुम्हाला ही PDF भेटली असेल तर अशा पद्धतीची तर मला व्हॉट्सअपला नक्की पाठवा, कारण इतर लोकांना पण ही माहिती मिळणे गरजेचं आहे. त्यासाठी मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. फक्त तुम्ही मला अशा PDF किंवा जे काही माहिती आहे ती देत राहा. बघा, तुम्ही इथं पाहू शकता शेळी गट वाटपासाठी आहे. याच्यानंतर तिसरं आहे, ही तिसरं पेज तुम्ही पाहू शकता महिला शेळीसाठी आहे. चौथं पेज आहे, पाचवं पेज आहे. यानंतर पाहू शकता आता तुम्हाला डायरेक्टली हे पहा, इथं काय एडिट वगैरे करण्याची काही गरज नाही, PDF आहे तर त्याच्यामुळे तुम्ही इथं पाहू शकता पशुसंवर्धन उपायुक्त अध्यक्ष यांचा सही आहे आणि सहाय्यक आयुक्त आहे यांची सही शिक्का आहे. तुम्ही इथं पाहू शकता अधिकाऱ्यांनी जी काय सही शिक्का दिलेला आहे ते आहेत. त्याच्यामुळे कलर प्रिंट जरी नसली तरी पण ही प्रिंट ओरिजिनल आहे. आणि त्याच्यानुसारच मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की तुमच्या पंचायत समितीमध्ये अशा पद्धतीने अंतिम याद्या लागल्या असणार आहेत. मी ह्याची गॅरंटी देत नाही की प्रत्येक पंचायत समितीमध्ये ह्या याद्या लागलेल्या आहेत. तुम्ही जाऊन तिथं स्वतः चौकशी करायची आहेत. तुमच्या चौकशीनुसार जर आढळलं तरच या ठिकाणी तुम्ही मान्य करा की तुमच्या जी काय अंतिम यादी आहे त्या अंतिम यादीमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही. आणि तुमचं जर या यादीमध्ये नाव असेल तर या ठिकाणी तुम्हाला पुढं काय करावं लागणार आहे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहून घ्या.